श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, येत्या 16 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमी ही अगदी आनंदात उत्साहात साजरी केली जाते. हिला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे जी आहेत तर ती अतिशय महत्त्वाची मानली जातात. बघा, ती झाडे आहेत ना, तर त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणून आपण त्यांची पूजा देखील करत असतो. आणि त्यातीलच एक झाड म्हणजे पिंपळाचं झाड. आता बघा, पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो आणि पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळं आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, दरिद्री ही कायमची नष्ट होईल. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे देखील नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या दिवशी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे किंवा बाळकृष्णाची सेवा करायची आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर देव्हाऱ्यामध्ये असतेच, तर त्यावरती आपल्याला गंगाजलानं, पंचामृतानं अभिषेक करायचा आहे किंवा स्वच्छ पाण्यानं अभिषेक करा, पंचामृतानं करा, दुधानं करा. त्यानंतरनं ही मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला एका पाटावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतरनं बघा, आपल्याला या पाटावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि नंतरनं ही मूर्ती त्याच्यावरती ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला अष्टगंध, चंदन मूर्तीला लावायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथं प्रज्वलित करायचा आहे. खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. तिथंच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील आणि त्या दूर करण्यासाठी तुम्ही काही उपाय करत आहात किंवा इच्छा व्यक्त करत आहात की तुमच्या घरामध्ये ज्या पण आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्यात, तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्ही सेवा करत असाल तर तिथं बसून तुम्हाला श्रीम राधा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतरनं धूपदीप अगरबत्ती वाळून घ्यायची आहे आणि नमस्कार करायचा आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतरनं बघा पिंपळाच्या झाडाला तुम्हाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर बघा तुम्हाला एक चौमुखी दिवा घ्यायचा आहे. आता चौमुखी दिवा मातीचा प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच असं नाही. आता नसेल तर तुम्ही अगदीच कणकेचा एक दिवा जरी बनवून घेतला तरीही चालेल. कणकीचा दिवा बनवून घेतल्यानंतरनं त्याच्यामध्ये 4 कापसाच्या वाती घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे 4 तोंडी म्हणजे चौमुखी असा दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. एक स्वच्छ पाण्याचा कलश घ्यायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, अगरबत्ती हे सर्व पूजेचं साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हा जो कलश पाण्यानं भरलेला आहे तर तो अर्पण करायचा आहे. गोलाकार प्रदक्षिणा घालत तुम्हाला हा या कलशातील पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतर दोन्ही पण हात जोडून तुम्हाला तुमच्या घरामध्ये येणाऱ्या ज्या पण अडचणी आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत. त्या दूर करण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीकडे, भगवान श्री हरी विष्णूंकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, घरी यायचं आहे. आता बघा हा जो दिवा आहे तर तो तुम्ही चौमुखी दिवा प्रज्वलित केलेला आहे. या वातींची 4 तोंड जी आहेत तर ती 4 दिशांना येतील. त्यामुळं बघा जी उत्तर दिशा आहे तर ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि ईशान्य दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. आणि त्यासोबतच बघा यामुळं आपल्यावरती आपले पितृ देखील प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपली जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर न बघा तुम्हाला काय करायचं आहे, तेथून येताना एक पिंपळाचं पान घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतरनं ते पिंपळाचं पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला तुमची जी पण इच्छा आहे तर ती लिहायची आहे. चंदनानं लिहा किंवा हळदी कुंकाची पेस्ट करून त्यानं तुम्हाला इच्छा लिहायची आहे. अगदी थोडक्यात लिहायची आहे. म्हणजे बघा धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्ती, नोकरीसाठी असेल तर नोकरी, अशी इच्छा तुम्हाला थोडक्यात लिहायची आहे. आणि हे पान तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे, म्हणजेच बाळकृष्णाच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि ती जी पण तुमची इच्छा तुम्ही लिहिलेली आहे, व्यक्त केलेली आहे, तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी प्रार्थना तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंकडे करायची आहे, माता लक्ष्मीकडे करायची आहे. तर अशा पद्धतीनं हा एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्यासोबतच बघा, या दिवशी भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुळशीचं पान हे आवर्जून अर्पण करायचं आहे. या दिवशी जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला हे तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. या दिवशी चुकूनही तुळस तोडायची नाही. एक दिवस अगोदरच आपल्याला तुळशीचं पान हे तोडून ठेवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.